मस्त लागतं. ए दुसरं जा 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 जा, जा. दहा रुपयाचे दोन,
हा, दहा रुपयाचे दोन.
तीन, म्हणजे दोन झाले गाडी आहे ना एक.
हा, म्हणजे जाड्या आहेत त्या दोन द्यायच्या का दहा रुपयाच्या ना पातळ तर तीन द्यायच्या.
तीन झाले. एक दोन तीन.
हा, आता शेंगा शेंगाच विकायचा राहिले, बाकी सगळ्या विकून दिले आता. काय रे बमच्या, वरती जाऊन सुसू करून आला का बमच्या? आता तू त्यांना घेऊन खेळ, कामा पडल्यांना उतर त्याला खाली.
चल उद्या मम्मी बोलतो उतर आता.
मग आमचं चिन्मय आंबे धुवायला गेले वरती, आंब्याच्या झाडावर चढले. आंब्यांना बोलते जाम धुल बसले, सगळे धुवून काढतो बोलते मी आज, सुट्टे आहे तर. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, श्री गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आपण सगळेजण आज खूप दिवसाच्या नंतर भेटलेले आहोत, कारण की खूप दिवस झाले मंडळी मी ब्लॉग काय तुमच्यासोबत शेअर केले नाही. त्याचं कारण म्हणजे थोडंसं मला वेळ भेटत नाही आहे ब्लॉग शूट करायला, त्याच्यामुळे, कारण की भरपूर अशी धावपळ असते, दिवसभर कामं असतात त्याच्यामुळे. पण खूप खूप म्हणजे ना इतकं मी तुम्हाला सगळ्यांना मिस केलं ना. आणि भरपूर ताईंच्या दादांच्या मला आय डीवरती सुद्धा मेसेज आले की ताई तू ब्लॉग का टाकत नाही. आणि जेव्हा बाहेर जाते ना तेव्हा सुद्धा आपले फॅमिली मेंबर मला भेटतात आणि बोलतात की ताई तू ब्लॉग का टाकत नाही, आम्ही तुझी ब्लॉगची खूप वाट बघतो, आम्ही लकीला मिस करतो, सोनूला मिस करतोय, तुमच्या पूर्ण फॅमिलीला मिस करतोय. तर चला ठरवलं आज की नाही यार, जी आपली आठवण काढतात किंवा ज्यांना आपल्याला पाहायचं आहे त्यांच्यासाठी तर ब्लॉग कंटिन्यू बनवलेच पाहिजेत. तर जेव्हा जेव्हा मी तुम्हाला असं सांगते ना की यापुढे ब्लॉग रोज येतील, ब्लॉग रोज येतील, तेव्हाच काहीतरी गडबड होऊन जाते मंडळी, आणि त्याच्या नेक्स्ट दिवसापासून ब्लॉग यायचंच बंद होतं. हे माझ्यासोबत ना भरपूर वेळा घडलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी नोटीस केलं असेल की ताई जेव्हा प्रॉमिस करते की आता याच्यापुढे रोज व्हिडिओ येतील आणि त्याच्यानंतरच ताई गायब होते. केलं ना तुम्ही सुद्धा नोटीस असा? मी तर भरपूर वेळा असं मी नोटीस केलं की जेव्हा मी तुम्हाला प्रॉमिस करते ना की यापुढे रोज रोज ब्लॉग येतील, तेव्हाच मंडळी अशी काहीतरी गडबड होते ना की पुढच्या दिवसापासून ब्लॉग शूट करायचंच बंद होतं माझं. <laughs> आता तुम्ही मंड आता तुम्ही मला सांगणार की ताई तू काय निगेटिव्ह विचार करते की काय, तर बिलकुल नाही, पण नोटीस केलं आहे मी असं. आणि चला बरं, आज आज काही करून तुमच्यासोबत मी ब्लॉग शेअर करेन. छान असं मी ब्लॉगला आपली सुरुवात केलेली आहे. तर आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि छान अशी सकाळची वेळ आहे, फक्त फ्रेश झालेली आहे, अजून दुसरं काही काम आवरलेलं नाही आहे. तर आता कामच आवरायला घेते मी. सगळ्यात आधी म एकीकडे काय केलंय मी, मशीनला कपडे लावलेत, कपडे लगेच सुकत घालून घेते, त्याच्यानंतर मग पुढच्या कामांना मी सुरुवात करते. ओके. आणि तर येत्या दोन तीन दिवसामध्येच अक्षयचं लग्न आहे. तर अक्षय कोण? अक्षय माझ्या मामाचा मुलगा. तर त्याचं येत्या दोन तीन दिवसांमध्ये लग्न आहे, तर तुम्हाला छान असा हळदीचा लग्नाचा ब्लॉग येईल. आणि मागच्या रविवारी मी छान असा ओट भरणीचा ब्लॉग शूट केलेला आहे. डोहाळे जेवणाचा ब्लॉग मी शूट केलेला आहे माझ्या वहिनीचा. तर तो ब्लॉग मी तुम्हाला दिलेला नाही आहे, तर तो ब्लॉगसुद्धा येत्या एक दोन तीन येत्या एक दोन दिवसामध्ये तुम्हाला येईल. खूप आम्ही खूप धमाल केली त्या ब्लॉगमध्ये आणि त्या डोहाळे जेवणाच्या ब्लॉगमध्ये माझी पूर्ण फॅमिली तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आमचे नातेवाईक, माझे आई वडील, माझे काका काकी सगळे सगळे तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. भरपूर जणांनी मला पर्सनली मेसेज केले की ताई जेव्हा तू माहेरी जाते तेव्हा तू तुझ्या आईला दाखवते, काकींना वगैरे दाखवते, पण तुझ्या त्या काकांना नाही तू दाखवत किंवा वडिलांना नाही दाखवलं. तर त्या ब्लॉगमध्ये माझी पूर्ण फॅमिली आहे. तर छान असा ब्लॉग तुम्ही बघा. येत्या एक दोन दिवसामध्ये तो ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर कर करेनच, तर नक्की बघा आणि भरभरून प्रेम द्या ब्लॉगला. सो चला कामांना आता सुरुवात करते. मंडळी आता घेतल्यात कपडे धुवायला. जे व्हाईट कपडे आहेत ना ते मशीनमध्ये मी टाकत नाही ना, ते आता हाताने धुवून घेते. आणि कपडे दुसरे धुतलेले आहेत ते आता सुकत पण घातले. आणि मग कपडे धुवून झाले तर लगेच आज पावभाजीचा बेत आहे, कारण की मोनिशला दोन तीन दिवस झाले, दोन तीन नाही सात आठ दिवस जास्त झाले पावभाजी खायची. मग मी पावभाजी बनवणार, मग मी पावभाजी बनवणार. तर आज बरं काही करून त्याच्यासाठी पावभाजी बनवेल. तर आता एकीकडे चिन्म्याला लावलंय मी भाज्या साफ करून द्यायला, वाटाणे सोडायला लावलेत त्याला. चल आता कपडे धुवून घेते आणि मग पावभाजी बनवायला घेते. तुम्हाला भेटते थोड्या वेळाच्या नंतर. Bye bye. काय रे बमच्या, वरती जाऊन सुसू करून आला का बमच्या? तू तर जास्त बदमाश पोऱ्या झाले आली, बदमाश पोऱ्या झाले तू. हा काही समजते का नाही तुला? इकडे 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 बापाच्या पायापर गेले, बापाच्या पायापर ये इकडे लवकर. तू सोनू नको करू जे, फटाफट जे, टाइम झाले बारा वाजायला लागला आता ना. सोनू लकी लकीला कवऱ्या जांभ्या सुटल्या, कवऱ्या जांभ्या सुटल्या लकी. ये ये माझ्या पोला ग, ये ये पेप्सी खाते बाबू तू, पेप्सी खातो, पेप्सी खातो बाबू, मस्त थंड थंड पेप्सी खातो. म्हणून याला साकलेला का नाही, एका उरीच्या बाहेर पडला, काढलं का पळाला ता एका उरीच्या डायरेक्ट याच्यावर गेलता तो. इकडे रे इकडे बमच्या लकी खाऊ नाही बाबू, ते बाप्पाच आहे, बाप्पाच आहे. ये इकडं सोर शलून दे जरासा.
जा तू जेवणी जा पटकन. आता तू त्यांना घेऊन खेळ, कामा पडल्यांना उतर त्याला खाली.
चल उद्या मम्मी बोलतो उतर आता.
मग कामा पडल्यात ना जाम. सोनू चाल खाली उतर, जा बाहेर खेळायला जा.
दमले
चला आता आपली भाजी शिजलेली आहे पावभाजीची मस्त. आता इथे मस्त पावभाजी बनवायला घेते मी. आणि इथे पावभाजी ताटामध्ये मस्त मॅश करून ठेवलेली आहे.
मीठ टाकून मीठ तेल थोडा
हा
मीठ तेल काही नाही.
ह्याच्यामध्ये बटर टाकले मी ना, थोडासा तेल वापरले.
हा
तर टाकूयात पावभाजी मसाला, आगरी मसाला, काश्मीरी मिरची पावडर. आता सगळी भाजी टाकून घेते याच्यात. थोडासा पाणी घातलं याच्यामध्ये, नका पाणी आता बस झाला. आता दहा मिनिटं मस्त शिजून घेते हिला आणि मग तव्यावर ते पावभाजी बनवेन. या मंडळी बटर खायला. हम्म. पावभाजी व्हायला अजून पाच मिनिटं बाकी आहेत. हम्म, बटर दे आधी बरं.
नारळ पडलं होतं त्या साईडला, ते नेला एकदा माणसाने ते बाउंड्रीच्या त्या साईडला सुकलेला.
कुठे कंच्या माणसाने नेला?
तो पाणी मागायला आला त्यामुळे त्याला टाइम आहे पाणी मागायला तुला. हा त्याने नेलं, त्या नशिबामध्ये होतं त्याने नेलं,
नेऊ दे. चला तरी पाणी पिऊन दे आपल्या नारळाचा.
सुकलेला होता त्यामध्ये काय पाण्याचं आता.
तो पाणी बघा पा म्हणजे प्लांटवरती आलता का तो? म्हणजे लोकांना घरात पण माहीत पडलं आपल्या. चला आता मस्त पावभाजीवरती ताव मारू मंडळी. असं कसं दिसते व्हिडिओ ब्लर एकदम चिन्मय. करणार रे शेंगावर ते शेंगांचा सूप बी बनवायचा का तुला आज? हा विकायला घेऊन चाललाय का? जा जा जा. कुठे बसशील विकायला? रस्त्यावर, तळ्यावरती? वा वा वा, जा जा. हा का?
माग काय माग
हा जेव्हा ऐंशी शंभर ऐंशी रुपये पाव, शंभर रुपये पाव होते तेव्हा आपल्या झाडावरती शेंगा आल्या नाही.
तुझे दोन
हा दहा रुपयाचे दोन.
तीन तुझे दोन झाले गाडी आहे ना
हा म्हणजे जाड्या आहेत त्या दोन द्यायच्या का दहा रुपयाच्या? ना पातळ तर तीन द्यायच्या.
तीन झाले.
एक दोन तीन.
हा, आता शेंगा शेंगाच विकायचा राहिले, बाकी सगळ्या विकून दिले आता.
चाळीस रुपये भेटतील, चल लगेच.
हा, जा जा. काय काय बोलते? तल्यावरती बसशील का? तूच जा ना, तुला जुड्या बांधून देते मी, तू बस जा.
मी बोलतो, मला काय.
मग तुझ्यावरची लगेच घेतील लोक, माझ्या तुला येणार पण नाही, जा. आणि आमच्या लक्कीची तिकडं मस्त स्पेशल पायमंडी चालू आहे. नकुली, मला दे आऊचा. अ बच्चू, देते का मला थोडेसे? दे दे. आता बघणार पण नाही, आता खाऊ ना जवळ. ग ह आता तुझा इकडे ये.
ते जा, चल पटापट. काय कुठे माझा कुठून बसू ना पवनचा.
ओ भाई साहब.
बंद कर ना गं.
कंचा
आता कंचा काय बंद करतो?
राहू दे ना, उकळू दे ना जरा. या.
जा ना त्यामध्ये.
बाऊला पण बोलवले, चाल. बाऊला कधी भूक लागलेली.
इथं घेतो.
घे रे चिन्मयी, घे. नको नको, बरोबर आहे, पातळ करणार ना ते. बटर टाका जरा जाऊ. म्हणून पाणी काढ वरून तुला, चल ग्लास काढ. हे बघा, आणले तुला. कशी लागते रे चिन्मय?
आणि ते अजून पहिला असं नाही अजून.
खाल्ले नाही का अजून? खा खा. आता चिन्मय सांगेल कशी लागते ती. कपडे काय चेंज केले रे? काय चव लागते?
नको.
बघू, एक बाईट मला पण दे.
नाही. मस्त लागतं. ए, दु- दुसरं जा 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 जा, जा, चल चल जा. या.
आहे टोप भरले.
कांदा हा काप एवढाच बस.
भारी लागते मंडळी, मस्त आहे. खा गरम गरम चांगलं लागते.
मला आणलंय.
हम्म. आता तू एक घास भरव.
लिंबू नाही.
लिंबू नाही, लिंबू समाप्त. नो, आता तू एक घास भरव. चिन्मयनी भरवला, आता तू भरव. कशी लागते सांग रे, चांगलं लागते का? नाही? हो हो, बैलाच्या किती मुंडे आले म्हणजे. हो या मंडळी, तुम्ही पण मस्त पावभाजी खायला.
Two thousand years later.
हा बघा, चिन्मयला सुट्टी आहे, तर चिन्मयच्या कारनामे बघा. नीट चढा का परशी बिरशी वर्षा, उगीच डोक्याला ताप अजून. इकडे बघा, झोपेतून उठले तसंच झाडावर चढलाय तो. टाकू नको खाली पाडून ना. चू चू इकडे बघ. हे भाऊचा फोन बंद आहे, भाऊचा फोन बंद आहे. हो टाटा कर, हाय कर तिकडच्या. हाय तो कर बेटा, नीचे मत फेक आम.
दोन बसले आंब्यावर सगळी.
धूल बसले. मग एक काम करू का, तुला नलाचा पाईप देऊ का? धव धवायला घेते का आंब? हा चू, पाईप देऊ का? धुवून काढते का सगळं आंब? धूल बसले बोलता आंब्या. परशीरा बाबा नीट चर. कसा बसला बेचक्यामध्ये. आमचं चिन्मय आंबे धुवायला गेले वरते, आंब्याच्या झाडावर चढले. आंब्यांना बोलते जाम धूल बसले, सगळे धुवून काढतो बोलते मी, आज सुट्टी आहे तर. एकदम जंगली माणूस रे तू, सरड्याच्या सारखा सरसर सरसर चढते झाडावर लगेच. शंभड्या सुरुक सुरुक करते काय? उतरते का तू?
करतो आता काय काय.
ये मग. आपल्या जांभळीच्या झाडावर जांभळा बघा कशी पिकल्यात, मस्त काळी काळी झाल्यात नुसती. मंडळी, आता ब्लॉगचं करते मी एंड. बाय बाय, उद्या भेटू आपण.